रोज रोज मेहंदी लावा मस्तपैकी, मग शिवदास खाऊ घालला.
सच्ची, ये रही वो जगह.
कसं असते माहिती आहे का ते अं, काय म्हणतात ते नवे ते नऊ दिवस म्हणतात किंवा काहीतरी म्हणतात तसं ते रोज जर म्हणत तिला कोण म्हणलं असंही असते बरं काय.
यहीं से मैं मेरी नई नौकरी की शुरुआत कर.
<laughs> कधीतरी आपल्याला की सालाबाद एखाद्या दिवशी एखाद्या वेळी ती गोष्ट वेगळी असते.
क्या हुआ?
हा, रोजच्या रोज करावं, तुम्हीच करावं.
पहली बार मेरी जिंदगी में
तुमच्या एवढी क्षमता कोणामध्ये असेल नाही. तुमच्या एवढी म्हणजे घराच्या लक्ष्मीची, गृहलक्ष्मीची, बायकोची, आईची.
बेटा, अपने बाबा को नौकरी के पहले दिन छोड़ने आ रहे.
आला का नाही फोन पुन्हा? हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज करवा चौथच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. पाहू शकता खूप सुंदर अशी मेहंदी काढलेली आहे, छान अशी साडी पण आणलेली आहे आणि त्याच्यानंतर मेहंदी अप्रतिम अशी शीतल देशमुख यांनी काढली होती. तर खूप छान आणि खूप लवकर मेहंदी काढली आणि मला कसं जास्त वेळ बसायला आवडत नाही, त्याच्यामुळं झटपट मेहंदी काढून घरी आले. घरी आल्याच्यानंतर शौर्या जेवण करत होती. शौर्याला तर खूप आवडली आणि शौर्याच्यानंतर मी साहेबाची वाट पाहत होते, साहेब कधी येतात. मग साहेब पण ड्युटीहून घरी आले. घरी आल्याच्यानंतर मग आता रात्रीची वेळ, तर मेहंदी लावलेली आहे अस्मितानी. तर साहेबांनी मस्त उद्या करवा चौथ म्हणल्याच्यानंतर साहेबांनी पोटभर त्यांच्या हाताने जेवू घातलं आणि इकडं सोनी मामी शौर्याच्या हाताला मेहंदी काढती, पवन जेवण करते. आणि एवढं प्रेम करणारा नवरा जर असेल तर एक दिवस उपाशी न राहायला काय झालं हो? आणि हे व्रत मनोभावे करायला, कारण की त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत असतं आणि त्या व्रतासाठी पाणीसुद्धा पेत नसतात. आणि जेव्हा आपण चंद्र आणि त्यांना पाहू चाळणीतून, त्याच्यानंतर जेवण वगैरे करायचं असतं. तर त्याच्यामुळं आज म्हणजे कालच्याच दिवशी मस्त साहेबांनी पोट भरून अशा रात्री जेवू वगैरे घातलं. आणि त्याच्यानंतर साहेबांना मी म्हटलं, एवढी सुंदर मेहंदी काढली म्हणलं, आता मेहंदी जर रंगली नाही तर बघा. तर म्हणे कशी नाही रंगणार बाबा, म्हणे मेहंदी तर रंगावंच लागणार आहे, त्या मेहंदीला काय राहायचं आहे का नाही म्हणे तुझ्या हाताला. तर मग हसलो थोडंसं आणि त्याच्यानंतर मग म्हटलं आता बस झालं ना किती. तर मला म्हणे आता पोटभर खा म्हणे, उद्या उपवाशी राहायचे. <laughs> आणि आर्या हसत होती, मम्मी मम्मी म्हणे तुम्ही दररोजच मेहंदी काढा, मग पप्पा मस्तपैकी तुम्हाला दररोज जेवू घालतात. मी म्हटलं पप्पांनी दररोज जरी जेवू घातलं नाही पण वर्षातून एकदा तर नक्कीच घालतात, किंवा कधी तब्येत जर बिघडली तर तेव्हा पण जेवू घालतात. पहा रात्रीचे साडेनऊ वाजले होते आणि साडेनऊ वाजता आमची म्हणजे जेवणं चालू आहे, तर बाकीच्यांची झालते आणि शौर्याचं पण झालतं. शौर्य पण मेहंदी काढत बसली आणि माझंच राहिलं होतं. साहेबांचं राहिलं आहे, पण साहेब म्हणे अगोदर तुला जेवू घालतो आणि त्याच्यानंतर मी जेवण करतो. <coughs> म्हणे एवढा माझ्या. आणि दरवर्षीप्रमाणे म्हणजे साहेब पण उपवास पकडतात, पण साहेब पाणी वगैरे पिऊन उपवास धरतात, पण माझा जो असतो तो कडक असतो. इथं हसायला तर म्हणायला तर काय गरज आहे का एवढा उपवास, नवरा काय कुठं पळून जाणार आहे का? <laughs> मला असं नसतंय, ते फक्त दीर्घ आयुष्यासाठी असते. आणि जेव्हा जेव्हा आम्ही सोबत असतो तर तेव्हा वेगळाच ग्लो असतं. आणि त्याच्यानंतर दुसरे दिवशी सकाळी लवकर लवकर आवरलं आणि हे पाहू शकता आता मला जेव्हा रात्री तयार व्हायचं तर त्यासाठी हा मस्त छान चुडा, त्याच्यानंतर घालायची ज्वेलरी, पाठीमागचं हे आणि करवा चौथसाठी लागणारं म्हणजे देवीसाठी आपण जे जे सामान असतं सोळा श्रृंगार तेही सर्व आणलेलं आहे. आणि मस्तपैकी हे पहा सौभाग्यवती भवचं खाली अंथरण्यासाठी आपल्याला चौरंग पाटावर आणि छान जी आपली थाली आहे ती वरतून ऑर्डर केल्याच्या नंतर वरतूनच आलं त्याच्यावर नाव सौभाग्यवती भव, पण जे खालच्या साईडला राहिलं होतं तर त्यासाठी मग मी वेलवेटचा कपडा आणला मार्केटमधून आणि कपडा आणून घरी मस्तपैकी त्याला अजून थोडंसं डेकोरेशन केलं आणि जिथं जिथं मला वाटतंय पाहिजे तर तिथं छान असं कट करून वगैरे लावलं. आणि दरवर्षी मी जी करवा चौथची थाली असते ती स्वतःच बनवते, पण यावेळेस मी ऑर्डर केली ती. ऑर्डर करूनही थोडंसं आपल्याला जे हवं जसं पाहिजे तसं करायला मला खूप आवडतं. आणि दिवस कसा निघून जातो ते कळत पण नाही कामामध्ये. बऱ्याचशा जणी म्हणतात मॅडम तुम्हाला भूक लागत नाही का? खरंच भूक लागत नाही, तहान लागत नाही. आणि म्हणतात ना हेच वेगळंच व्रत असं आहे की त्याला म्हणजे वर्षभर वाट पाहावं लागती, कधी येणार कधी येणार. कारण की एवढं छान व्रत केल्याच्यानंतर साहेब साहेबांनी गिफ्ट पण काय देणार, साहेबांचं गिफ्ट सरप्राईजच आहे. तर ते आपल्याला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल, साहेबांनी अस्मितासाठी काय गिफ्ट आणलं. कारण की एवढं कडक व्रत करते तर दरवर्षी साहेब काही ना काहीतरी गिफ्ट देतात, तर यावर्षी काय दिलं काय देणार मला जशी उत्सुकता आहे तशी तुम्हाला पण असेल. आणि कालच्या म्हणजे परवाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही भरभरून असं प्रेम दिलं आणि सर्वांनी कमेंट केल्या आणि तसंच मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दीपावलीपर्यंत तुम्ही कमेंट करत राहा आणि त्याच्यामधून आम्ही एक लकी विनर काढणार आणि त्याला छान असं गिफ्ट पण देणार आहेत. आणि इथं या चाळणीला पण म्हटलं छान थोडंसं डेकोरेशन करावं. आणि ही लेस गेल्या वर्षीच्या म्हणजे करवाचौथच्या थालीला जर मी ऑर्डर केली ती हे लावली होती तर तीच थोडीशी उरलेली होती, तर परत यावर्षीही मी ती कंटिन्यू म्हणजे त्या चाळणीला छान अशी लावून घेतली. आणि जे जे करवाचौथ करतात, बरेचसे जण म्हणतात आपल्या मराठवाड्यामध्ये थोडंच करतात, पण असं काही नाही. जे व्रत करावं असं वाटतं तर ते कोणत्याही म्हणजे करतात, कोण करतंय कोण करत नाही त्यावर काही हे नसतं. मी जसं लग्न झालं माझं तसं करवाचौथ करते आणि मला खूप म्हणजे आवडतं. साहेब बरेच आत्ता पण साहेब म्हणत होते, मॅडम तुमची तब्येत बरोबर नाही, कशाला करता? नाही म्हटलं, एकदा जोपर्यंत आपल्याला करणं होतात तोपर्यंत करायचे, कारण की ये खूप नशीबवान महिला असतात की त्यांना एवढा चांगला जोडीदार मिळतो आणि त्या जोडीदाराची साथ ही सात जन्मासाठी असावी म्हणून हे व्रत असतं आणि त्याचं दीर्घ आयुष्य वाढावं यासाठी पण हे व्रत असतं. आणि याची कहाणी तुम्ही खूप म्हणजे एक सावकार असतो, त्याला सात मुलं असतात आणि एकच मुलगी असती, तर त्या मुलीची कहाणी आहे. आणि त्या मुलीचं म्हणजे भावाला ते हे होत नाही, म्हणजे बहिणीला एवढा कडकडीत उपवास आहे तर भाऊ खोटा चंद्र दाखवतात आणि ती उपवास सोडती. मग तिचा नवरा हा मयत होतं, त्याच्यानंतर ती करवाचौथचे व्रत करती आणि त्या नवऱ्याला जिवंत करते. असं म्हणजे आपलं जसं वटपौर्णिमेचं कसं आहे तर त्याचप्रमाणे हे पण व्रत आहे. तर जोही मनोभावे करल तर त्याच्या नवऱ्याला दीर्घ आयुष्य लाभतं. तुम्ही आजचा व्हिडिओ खूप शांततेत सर्वांनी पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
त्या बेडवर झोपते तोपर्यंत सोने.
आणि उद्याचा ब्लॉग खूप छान येणार आहे, कारण की आपण जी तयारी करणार आहोत पूजाची, हे पहा मी अर्धी तयारी केलेली आहे. आणि कसं काय करायचं वरती म्हणजे आता चंद्र पाहणार वगैरे, तर त्याची पण तयारी बच्चे कंपनी पहा मस्त कार्पेट वगैरे टाकले ते पण करत आहेत. तर उद्याचा ब्लॉग पाहायला बिलकुल विसरू नका. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.